हां, त्या बघा, आज हर्षल आमचा बटाट्याचे काप बनवणार आहे. त्याच्यासाठी तयारी चालली बटाटा किसायची. तशी ही बघा, तसं काप काढणार, त्याला मसाले लावणार, हे फ्राय करणार. हे बघा असे. आज शनिवार आहे ना, तो घरी आला म्हणजे काहीतरी उद्योग लागतो त्याला बनवायला. असे त्याला मी मसाले लावणार याला आणि फ्राय करणार. झाले हे बघा.
कापून झाले.
थांब थांब बट हा, आज बटाट्याचा काप झाले.
हा स्लायसर आहे आमचा. हम्म.
हे बघा, हे बघा, बटाट्याचं काप काढून झाले.
हम्म, हे आता आपण फ्राय करूया.
आता ह्याला सगळे मसाले लावायचे आधी.
म- मसाला लावूया, दाखवूया आपण. चला.
हां चला, आणि फ्राय करूया.
हम्म. काय करतोय
हा लाल मसाला
म्हणजे काश्मीरी मिरचीची पावडर आहे ही.
हर्षल? लाल पाव, हा लाल लाल आहे ना ती पावडर?
हां हां, हे काय, हां ती थोडी टाकायची.
फक्त पावडर, मसाला नाही. हां,
आणि हा चाट मसाला.
चाट मसाला तो टाक.
चाट मसाला नंतर टाकायचा असतो की आता पण टाकताय?
नाही, ह्याला लावायचा.
हम्म.
पडतोय कुठं तुला? थांब ना, काय पडलाय का?
बस झाला, बस.
थांब रे. हो, हां,
केवढं टाकतेस?
हा मॅगी मसाला.
हां, लगेच कर, नाही तर काप काळे पडतील ना ते.
नाही नाही, आत्ता बनवायचं लगेच, बाकी मग नंतर. अरे पडतोय काय तुला? थांब.
आता ही हळद, हळद
हा मॅगी मसाला, हळद, आता तिखट मसाला.
घरचा.
हा घरगुती टाक टाक टाक, अजून टाक, चमच्यावर टाक, अजून घे. घाबरतो टाकायला, खातो तिखट. टाक ना. अरे ते इकडे दे, दे इकडे, थांब.
नाही, तिखट लागतं मला,
थांब थांब थांब, झालं झालं.
दात काढलेला आहे ना,
हां,
दाताला झोंबत बसेल.
नाही जमणार.
नाही जमणार.
एवढं मीठ बस.
थांब आता मी आता मी लावून देते. थांब, तू लावतोय?
थांब,
हा लाव, मस्तपैकी लावून ठेव.
तर हर्षलने आमच्या काप धुवून नाही घेतले, ते स्टार्च स्टार्च निघून जाण्यासाठी धु धुवायचं असतं ते. तुम्ही धुवून घ्या <laughs> पाण्यातून.
नाही, बटाटा धुवून घेतलेला ना.
धुवून घेतलेला.
नाही नाही नाही, हे काप धुवायचे असते, त्याच्यात स्टार्च असतो ना, तो निघून जाण्यासाठी.
हा हा, त्याने नाही धुतला.
हां,
तो आज पहिला बनवतोय ना रेसिपी. घर हा घरी आहे ना, सगळ्याला लावून घे पोरा.
हर्षल आमचा बनवतोय. तर हर्षलची रेसिपी कोणाकोणाला आवडली सांगा.
बघा अजून दाखवायची नंतर.
हां, आणि इकडे संचित पण बनवतोय. हा काय संचित पण आलाय.
हा, आम्ही चौघ जण आहोत आज, आजी, दोन नातू आणि काका.
हां हां, काय का
हम्म, चौघाची रेसिपी आहे आज.
शनिवार आहे ना, कोणाला गेले लागत. पीठ अर्धी वाटी, जरा नाही अर्धी वाटी नाही, पाव वाटी.
हां, थोडंसं म्हणजे आपले काप आहेत त्याप्रमाणे तांदळाचे.
हां, हा थोडासा रवा टाकायचा त्याच्यात. हा बघा,
हां,
हां, आता मिक्स करायचं.
असा रवा टाकायचा एवढा. त्याच्यात मसाला टाकायचा अजून मीठ.
आता याच्यात मसाले टाक, मीठ टाक
हां
थांब.
आहे ना बाबू.
हां,
हां, तिखट मसाला जरासं तिखट
हां, हर्षल बनवते ना आमचा.
तिखट पण टाक. हे मीठ टाक, तिखट.
हां हां, हर्षल शिकतो आहे.
आणि ते चाट मसाला
हां, टाक तिखट. नको चाट मसाला त्याला लावलेला आहे, आता नको.
हां, नको.
तो
टाक अजून थोडा.
हो,
बस दे इकडे, दे माझ्याकडे. थांब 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 थांब.
नको तेवढं.
संचित इकडे ये.
दिसला पाहिजे.
तो लाल मसाला
नको
हळद.
हळद टाकूया.
हा
हां, हळद थोडी.
हां हो, हा ये
हं. बाबा आले सांगतोय तो, बाबा आले.
आले. थांब,
दरवाजा उघडायला सांगतोय.
झाला.
आता आपण गॅस चालू करूया. कोण घ्यायचं याला?
हां, ते असं लावून ठेवायचे आहे ना मस्तपैकी.
होय, लावून ठेवायचं ना मग.
हां, मग फ्राय पॅन पॅन ठेवलेलं आहे इथे.
फॅन ठेवलाय तापत.
हां, तेल तापतंय ना, गॅस चालू आहे ना?
तेल टाकायचं नाही, तेल टाकलंय नाही मी अजून, नाही टाकलंय.
नाही टाकलं आहे. हां, चला ते हे आपण.
हर्षल गेला कुठे? हर्षल
आलं
हां, करते तयार करून ठेव सगळं.
असं
असं तयार कर, हे
बघ, आईने कसे केले ते बघ.
असं कर.
माहिती
हां,
थांबा, मी आता तेल टाकते.
चांगली नीट, जास्त पण लावू नको.
तेल पण जास्त नाही टाकायचं आपण,
आपण शॅलो फ्राय करणार आहे.
थोडंच टाकायचं.
हां, शॅलो फ्राय पण कसा करायचा ते दाखव, हर्षलला दाखव.
हे बघा, थांब,
मी केलंय.
केलेला आहे तो, शिकलेला आहे.
हां, येतं.
<laughs> हां,
तापू दे जरा.
आता तेल तापू दे.
हात भाजल, मी टाकून देत. थांब, बस तू थांब. तापलं काय बघूया आपण तेल. तापलं तापलं, थांबा. हे बघ.
तू तोपर्यंत टाकत जा, मी हे बनवतो.
हां हां,
हां,
असं टाकून घ्यायचे सगळे, राहतील तेवढे.
ह्याला नाही लावलं.
लागेल ते सगळं. एवढं बस आधी.
बाजूला रे. हां,
आता हे असं हे पाणी शिंपडायचं आणि झाकण मारायचं
हा.
असं असं.
हे नाही राहते.
हां,
हां, असं परतून घ्यायचं सगळे एक एक.
हे बघा कसे आता ते त्याला हे झालं, लागलं.
बाजूला हो जरा.
हे बघा आता आपले झाकण काढलेलं आहे.
हां, हे झाले, तयार झाले.
हे आता हा एक बॅच झाली.
हां, नंतर
आता ही हर्षल दुसरी बॅच तयार केला नाही.
करतो.
जरा अजून तेल
हे बघा हर्ष हर्षलनी तयार करून ठेवली ही बॅच. हे बघा
तेल टाकूया आता. थांब थांब, इकडं आहे तेल.
हर्षल आजीजवळ शिकतोय,
हां, हर्षलला माझी आवड आहे.
मग
हे बघा कसा शिकतोय तो.
आजीकडून नातू शिकतोय बघा.
हां, नात नाही आहे ना, नातूच आहेत माझं दोघं जण.
हां,
ते शिकून घेतोय दे, त्याला आवड आहे ना स्वयंपाकाची.
संचित खेळतोय. ही दुसरी बॅच आपली टाकते आई.
हां,
हर्षलला टाकायला देत नाही. हर्षल थोडा लहान आहे ना अजून.
हात भाजल ना.
हर्षल आमचा आठ वर्षाचा आहे.
संचित आता दीड वर्षाचा झाला.
हम्म.
आता भाजणार आम्ही हे असे सगळे.
दुसरी बॅच. हे जरा जरा खालून शेकले ना, नंतर पाण्याचा हपका वरून मारायचा म्हणजे, आणि लगेच झाकण ठेवायचं आणि मग परतायचे ते दोन तीन मिनटं, फक्त दोन मिनटं जरा शेकू द्यायचे खाली.
हे ठेवा. हे बघा आता बाबा बाजूला हो तू.
हपका मारला पाण्याचा, आता झाकण ठेवायचं.
आता हे झाकण.
याच्याने चांगले फुलून येतात ते.
हां, असं. हे बघा बटाट्याचं काप आपले तयार झालं हर्षलच्या माझ्या. आता हर्षल खाऊन दाखव एक, कसा झालाय सांग, कसा झाला
मस्त. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा,
आणि कसे झाले काप ते आम्हाला कमेंट करून
कमेंट करून
हां.
सांगा.
सांगा.
बाय.
बाय.